राज्याच्या राजकारणात एकीकडे ShivSena आणि Congress एकमेकांवर टीका करताना दिसते, तर दुसरीकडे भंडाऱ्यात मात्र ShivSena आणि Congress एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. दूध संघाच्या निवडणुकीमध्ये Congress आणि शिवसेनेची युती झाली आहे. शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर आणि Congress आमदार Nana Patole यांच्यामध्ये दूध संघाच्या निवडणुकीत युती झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही पक्षांनी एकत्र येत स्वतंत्र पॅनल उभं केलंय, तर दुसरीकडे दूध संघाच्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादीचं स्वतंत्र पॅनल असणार आहे.
सहकारामध्ये राजकीय सिम्बॉल वापरला जात नाही, पक्षाचा सिम्बॉल वापरला जात नाही. आम्ही तिघही जण, खासदार असतील, आमचे भंडाऱ्याचे आमदार भोंडेकर असतील, मी असेल, आम्ही तिघही या जिल्ह्याच्या दूध संघाला वाचवण्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
आणि आमचा विषय फक्त फक्त हा विषय आहे, हा दूध संघाला वाचवायचा आहे. आमचा कुठे तिथं राजकीय विषय नाहीये. जेव्हा सिम्बॉलिक विषय येईल तर आम्ही एकामेकाच्या विरोधात लढू, परंतु आज ह्या सहकार क्षेत्रामध्ये आम्ही एकत्र येऊन आम्हाला हा सहकार विभाग वाचवायचा आहे, दूध संघ वाचवायचा आहे, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो.